दैनिक SUPER BHARAT मराठी वृत्तवाहिनीवर मी आशिष बडवे आपले स्वागत करतो.
पाहूया आजचा स्पेशल रिपोर्ट.
पांढरकवडा शहरातील प्रख्यात असलेल्या व स्वच्छ वार्ड म्हणून ख्याती असलेल्या लोकमान्य टिळक वार्डाची अशी दुरावस्था झाली आहे. येथे कचरा कुंडीच्या बाहेर ढिगभर नव्हे तर 2 ते 3 ट्रॅक्टरने कचरा संपणार नाही एवढा कचरा साचला आहे.
समाजसेवक झोटिंग यांनी नगर परिषदेला माहिती दिल्यानंतर नगर परिषदेने सफाई कर्मचारी पाठविले. त्यानंतर ट्रॅक्टरने कचरा उचलणे सुरू केले, तेव्हा परिसर दुर्गंधीने व्यापला होता. नागरिकांना आरोग्य बाधा व्हावी अशी दुर्गंधी पसरली होती. याला जबाबदार कोण?
नगर परिषदेने स्वच्छ सर्वेक्षण 2025 अंतर्गत एक लक्ष शहर स्वच्छ हे अभियान सुरू केले. डेंग्यू आजार निर्मूलनासाठी जनजागृतीची पत्रके वाटली. मात्र नियमित कचराच उचलला जात नसल्याने कचऱ्याचे ढिगारे शहरातील अनेक भागात साचल्याचे चित्र आहे. ही स्थिती का उद्भवली?
पंचवार्षिक कार्यकाळ संपल्यानंतर गेल्या 1.5 वर्षापासून नगरपरिषदेवर प्रशासकांचा कारभार सुरू आहे. त्यामुळे कोणत्याही विभागावर त्यांचे नियंत्रण नाही. स्वच्छतेचा ठेका देण्यात आला आहे, मात्र ठेकेदार चोखपणे कर्तव्य बजावताना दिसत नाही व स्थिती बिघडली.
घाण उचलणाऱ्या सफाई कामगारांना सुरक्षा किट सुद्धा दिल्या जात नाही. मास्क, हँडग्लोव्ज सुद्धा दिल्या जात नाही. नगर परिषद फक्त नागरिकांच्याच नाही तर सफाई कामगारांच्या आरोग्याशी खेळ करत आहे आणि राजकीय नेते फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. तत्कालीन नगराध्यक्ष अनिल तिवारी यांचे कार्यकाळात दररोज रस्ते झाडझूड व घंटागाडी सुविधा नागरिकांना मिळायची. पहाटे 4 पासूनच ग्रामसफाई सुरू व्हायची. गेल्या पंचवार्षिक कार्यकाळात पहाटेची झाडझूड व घंटागाडी सेवा लुप्त झाली आहे. आता नागरिक स्वतः जोर लावून आपला आपला परिसर वेळ मिळेल तसा स्वच्छ करीत आहेत. मग नगर परिषद टॅक्स आकारणी करते कशाला?
आशिष बडवेकडून स्पेशल रिपोर्ट, SUPER BHARAT, पांढरकवडा. बेल आयकॉन दाबून आमचे चॅनल सबस्क्राईब करा.